शुभ सकाळ मंडळी, कसे काय सगळे बरे आहेत ना? तर मंडळी आज आपल्याकडे अ, सत्यनारायणाची पूजा आहे, तर तुम्ही सर्वांनी नक्की पूजेला या, कारण की लग्न झाल्याच्या नंतर पूजेचा कार्यक्रम असतो. सत्यनारायणाची पूजा म्हणजे देवासमोर घालावीच लागते, ही पहिल्यापासून प्रथा आहेच आणि ती करावीच लागते. तर मंडळी आपल्या कोकणाचं वातावरण बघा, कोकणचं कसं झालं एकदम सकाळ सकाळचं. कळंबट सुतारवाडी माझं गाव. तर अ, मंडळी आपल्याकडे आता पूजा आहे, पूजेला गावातील सर्व लोक येणार आहेत. तर खूप सुंदर प्रकारे आपल्या घराची सजावट देखील झालेली आहे आणि बाकी सगळे कार्यक्रम एकदम व्यवस्थित सुखरूप एकदम मस्त झालेले आहेत. आता हा पूजेचा कार्यक्रम अ, देखील होणार आहे दुपारनंतर. आणि आपल्या तिकडे अ, लहान मुलांनी क्रिकेटचे सामने देखील भरवले आहेत. मोठ्या माणसांनी सगळ्यांनी मिळून चांगलं नियोजन करून सामने देखील भरले आहेत. तिकडे देखील मी तुम्हाला घेऊन जाणार आहे, दाखवणार आहे कसं कसं काय काय केलं नाही, कारण की संध्याकाळी पूजा होणार, आरती होणार, सगळ्या गोष्टी होणार आहेत, जेवणाचा कार्यक्रम, महाप्रसादाचा कार्यक्रम सगळं होणार आहे. तर खूप सुंदर प्रकारे असं आपल्या घरातलं नियोजन देखील झालेलं आहे. तर अ, आपण आता जाऊया आपल्या घराकडे, काय चालले नक्की बघूया, कसं ते करतात बाकीच्या गोष्टी मग दाखवतो माझ्या घरात. हे आपलं घर आहे इकडे. हे बघा, हे दोन पाहुणे मंडळी आपले बॉस माणसं आहेत. हे बघा, हे बॉस माणसं आहेत आपले. हे बघ, हे दसवाम, हे घे, काय करशील, कुठं लावायचं माहिती आहे ना तुला? ह्याच्यातलं एक काढ बाहेर, काढ एक पटकन बाहेर. तुला माहिती आहे ना कसं वापरतात ते? हा
तरी पण दाखव.
तोड ना तोंडान, तोंडान तोड. एक काढ बाहेर, एक बाहेर काढ, एकच काढ बाहेर. हां असं नाही, काढ बाहेर, दर खालच्या बाजून धर, नीट कर. हे असंही करायचं, ठीक आहे. सोड सोड, हे बघ आला. हम्म? असं लावायचं ट्रॉफीला, ठीक आहे, जा. तर आता आपण ग्राउंडवर चाललोय, बघू कसं नियोजन केलं नाही त्यांनी, कसे सामने चालू आहेत आपल्याला बघायचे आहेत. मंडळी हे बघा, खूप सुंदर प्रकारे सामने बाहेर भरलेत इकडे.
हे लवकर ये.
हे बघ, हे ग्राउंड आहे असं, हे बघा खूप छान ग्राउंड आहे.
हे टिल्लो मैदानात बाजूला ये. हॅलो हॅलो
आणि हा आपला इथे अ, नियोजन मंडळ आहे, हे बघा बघू शकता.
वाघमारे जरा मैदानातून बाहेर यायचंय.
हे बघा चांगल्या प्रकारे नियोजन केले नाही. आणि ह्या या ट्रॉफी आहेत.
अंकेश शिरकर यांनी एक चांगला असा षटकार मारलेला आहे. गगनचुंबी.
हे बघा,
हॅलो, अंकेश शिरकर मैदानाच्या बाहेर यावे, नाहीतर मैदानातून बाहेर काढण्यात येईल तुम्हाला
हे बघा, हे कार्य कार्य कार्यकर्ते तुम्ही दोन शब्द बोला, दोन शब्द कोण कार्यकर्ते दोन शब्द बोला.
धक्का मारून. आजच्या या कार्यक्रमाचं आम्ही एकदम चांगल्या प्रकारे नियोजन केलंय. आमच्या सिद्धेश शिरकर यांनी लाभलेले म्हणजे आम्हाला फर्स्ट प्राईज दिलाय दोन हजार दोनशे आणि संकेत शिरकर यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलंय इकडे मैदान साफ करण्यासाठी वगैरे.
वा वा वा, बर बर,
आणि आमची टीम ही तर तुम्ही बघतच असाल, लहान लहान पोरं आम्ही घेऊन नियोजन करतोय. त्या प्रकारे आम्ही आणि आमची टीम एकदम उत्कृष्ट खेळते.
वा वा,
आणि आमच्या या टीमचं नाव म्हणजे आमच्या कलमड गावामध्ये तर बघितलं तर सुतारवाडीचं नाव एक नंबर मध्ये आहे.
खूप छान.
हा, thank you.
खूप छान, खूप छान. आणि हे बघा इथे खूप छान असं श्री छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती देखील आहे आणि गणपती बाप्पाची मूर्ती देखील आहे आणि विश्वकर्माची मूर्ती देखील आहे. खूप सुंदर अशा प्रकारे सजावट केलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि एकदम अशा सजावटीनुसार खूप संघ चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं दिसतंय. हे बघा या साईडला संघ आलेले दिसत आहेत त्या बाजूला. तर लहान मुलांचे का संघाचे चालू आहे. हे बघा या ठिकाणी आपल्या आपल्या वाडीचे अध्यक्ष आता आदित्य शिरकर.
संध्याकाळी सात सहाला सात वाजता चालू होईल. तुझं नाव लिहायचंय रे, तुझं नाव तुझं नाव लिहायचंय.
काय झालंय?
देणगी दे.
चला ठीक आहे, आपल्या नावानं आता आपण एवढं आलोयच व्लॉग बनवायला, तर आपल्या नावानं शंभर रुपयाची पावती करू शकता तुम्ही.
हजार रुपये देऊन टाकणार.
शंभर रुपयाची पावती लिहा प्रथमेश शिरकर.
आधी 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 काढ.
तर देतो मी, उधार ठेवा जरा दोन मिनिटं, मी देतो तुम्हाला आणून लगेच. आता खिशातलं पाकिट आणलंय, नाव लिहा तुम्ही, लिहा नाव.
आल्यावर.
आम्ही असं शब्दाला पक्के आहो, आम्ही शब्द मागे घेत नाव. प्रथमेश शिरकर आपल्या नावाची पावती बनलेली आहे शंभर रुपयाची.
पाचशे पाचशे एक रुपये.
आम्हाला गुच्छ पुच्छ गुच्छ द्या काहीतरी. वा खूप छान, ठीक आहे.
नो देण्यात आलेला आहे, पंचांचा निर्णय अंतिम राहील.
हा काय बॉल समजलेला नाही आहे. बॉल वाकडा तिकडे येतोय, हात फिरवून टाकायचा नाही आहे, सरळ बॉल टाकायचा आहे शिलाईच्या पुढं.
आपल्या संघासाठी धावसंख्या वाढली ती एका रनाने. पाहूया पुढचा.
हा पण बॉल, हा पण काय बॉल समजलेला नाही आहे, वाकडा तिकडे बॉल येतोय, अंपायरने हातावर लक्ष ठेवायचं आहे, सरळ बॉल टाकायचा आहे, आगरी बॉल टाकायचा आहे.
अरे समस्त दोन टिका स्वरूपात दोन.
दोन रन भेटले टिकलं स्वरूपात.
आयुष शिरकर यांना का मैदान दिसत नाही, राडीच्यांना खाली दिसतंय ना सिक्सचा.
रांडेच्या एवढं खाली जागा वसर पडले, तिकडे बॉल मारा ना, वरती जाळी बॉल कशाला मारता भाऊ? खाली बॉल मारा, खाली बांधाच्या खाली बॉल मारा.
संघाची धावसंख्या दोन ने वाढते, मला वाटतं पंधरा झालेली आहे, नाही सोळा झाली आहे, सॉरी सोळा झालेली आहे. आयुष शिरकर, थांब थांब थांब, ए थांब थांब थांब.
आताची थांबा, इकडे दाखव, इकडे दाखव, दाखव इकडे.
आयुष शिरकर यांनी जर या बॅट मधून आता जर सिक्स मारला तर एक रुपयाचं पारितोषिक,
आताची थांब आहे. वा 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 वा, एक रुपयाचं पारितोषिक आहे सर आयुष शिरकर.
एक रुपयाचं पारितोषिक
आपल्या या ठिकाणी आयुष शिरकर यांना बक्षीस लागला होता, म्हणजे एक सिक्स मारल्यावर त्यांना एक रुपये पारितोषिक भेटणार होता आणि त्यांनी गगनचुंबी सिक्स मारून बॉलची गोटी गोटी करून बॉल सीमारेषेच्या बाहेर टाकलाय. त्यामुळे त्यांना आमच्या कमिटीकडून एक रुपयाचं पारितोषिक देण्यात आहे. सत्कार केला त्यांचा. टाळ्या, टाळ्या, नाचा नाचा.
एक म्हणतो पाना लागला पानाला, हा नंतर बघायला गेला पाना लागलेला, नंतर नंतर बघायला गेला.
पानाला लागलेला समज.
हा का आला. नमस्कार मंडळी. तर मंडळी आत्ताच आपली अं, सत्यनारायणाची पूजा झालेली आहे आणि आता सर्वजण अं, महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. तर तुम्हाला मी सगळ्यांना दाखवतो.
सात वर करा.
वही वही
ते आले हे इकडे बघ, हे प्रसाद इकडे बघ. ए यांना घे, ए यांना घे. ओ बाबा हात करा हो.
हरे राम हरे राम.
सगळेजण आहेत. हे बघा, स पूजेच्या सगळ्याचं महाप्रसाद सगळे येतात. इकडे जेवणाचं सामान आहे. इकडे देखील सगळे लोक जेवायला बसलेत.
प्रकारे हे आम्ही घेऊन आलेले भात.
आता कुठे?
मी शॉर्ट व्हिडिओ तर नाही बनवल्यात, पण मी ब्लॉग बनवला, कारण की वेळच नव्हता भेटत. माझे घरचं घर होतं म्हणून माझी धावपळ चालू होती भरपूर. इकडे जा, तिकडे जा, हे आणून देस, ते आणून देस, या गोष्टींमध्ये मी जास्त बिझी होतो. तर आत्ता <clears throat> सगळ्यातून बाहेर आलो आहे, माझा घसा पण जाम बसला आहे. आता तुम्हाला मी अं, जे काय असेल ते मी पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेन. तोपर्यंत आपल्याला इथं थांबायचं आहे. तर व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटू आपण आता पुढच्या व्लॉगमध्ये.